लातूर जिल्हा वाटचाल प्रगतीकडे. इतिहासाच्या गाभाऱ्यातून निघालेला, परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम असलेला हा लातूरचा प्रवास. ऐतिहासिक जिल्हा म्हणून लातूरची ओळख आहे. गंजगोलाई, खरोसा लेणी, औसा व उदगीर किल्ला ही वारशाची रत्ने आजही आपली ओळख सांगतात. मराठवाडा मुक्तीसंग्रामात लातूरनं दिलेलं योगदान आजही प्रेरणादायी आहे. शिक्षण क्षेत्रात लातूर पॅटर्नमुळे जिल्हा देशभरात प्रसिद्ध आहे. जिल्हा प्रशासनाने अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले आहेत. शेतरस्ते, 882 किलोमीटर लांबीचे 678 शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करून त्या बाजूनी दुतर्फा वृक्ष लागवड केली आहे. भटके विमुक्तांच्या 80 वस्त्यांमध्ये 106 शिबिरं, 10,000 लोकांना शासकीय योजनांचा लाभ दिला आहे. गायरान शासकीय जमिनीचे गुगल अर्थ मॅपिंग करून 417 गावातील 3880 हेक्टर जमीन डिजिटल पद्धतीने नकाशात अतिक्रमणावर नियंत्रण करण्यात आले आहे. महाराशन क्यूआर सेवा, रेशन कार्डावरील धान्य, नाव, वितरणांची तारीख थेट मोबाईलवर आपल्याला पाहता येणार आहे. यामुळे पारदर्शकता, वेळ बचत आणि नागरिकांचा विश्वास वाढला आहे. प्रतिसाद प्रणाली, कलेक्टर ऑफिसमध्ये येणाऱ्या लोकांच्या तक्रारी संगणकीय पद्धतीने नोंद करून आजपर्यंत 95% लोकांचे तक्रारीचे निवारण करण्यात आले आहे. लोकशाहीचा महाउत्सव, लोकसभा विधानसभा निवडणूक उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल आयोगाने लातूर जिल्ह्याची दखल घेतली आहे. मराठवाडा रेल्वे कोच कारखाना, $6.5 बिलियन गुंतवणूक, 120 वंदे मातरम ट्रेनचे उत्पादन आणि 10,000 रोजगार निर्मिती या ठिकाणी करण्यात आली आहे. ऑक्टोबर 2000 पासून ही निर्मिती सुरू होणार आहे. लातूर विमानतळ बोईंग 737 आणि एअरबस 320साठी श्रेणीवाढ. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0, 615 मेगावॉट क्षमतेचे 120 प्रकल्प मंजूर करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर लातूर जिल्हा आहे. 300 मेगावॅट सोलार ग्रीन एनर्जी वीज निर्मिती सुरू झाली आहे. माझे लातूर हरित लातूर, 2 वर्षात 58 लाख वृक्ष लागवड, वटपौर्णिमा, रक्षाबंधन यासारख्या सणांमध्ये मोठ्या प्रमाणात उपक्रम राबविण्यात आले आहेत. सीएमईजीपी रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर 2023-24मध्ये 3928 रोजगार निर्मिती करण्यात आली आहे. 2024-25मध्ये 2967 रोजगार निर्मिती करण्यात आली आहे. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदमध्ये 2024मध्ये 95 करार, 1200 कोटी रुपयाची गुंतवणूक व 2025मध्ये 105 करार, 2268 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात आली आहे, तर 7728 रोजगार निर्मिती करण्यात आली आहे. सोयाबीन व डाळ हब, राज्यात प्रथम क्रमांकावर 253 डाळ मिल आणि 40 ऑइल मिल आहेत. गाव तेथे स्मशानभूमी, 948 पैकी 845 गावात शासकीय जमीन स्मशानभूमीसाठी देण्यात आली आहे. उर्वरित 97 गावांमध्ये वाटाघाटीने खाजगी जमीन हस्तांतरण करणे सुरू आहे. मनरेगा अंतर्गत खेलो लातूर 100 शाळांमध्ये क्रीडांगणे निर्माण केलेले आहेत. यासाठी महाराष्ट्र राज्याचा राज्यस्तरीय पुरस्कार यासाठी मिळालेला आहे. हिरकणी लातूर बचत गट बँड 20,449 बचत गटांच्या माध्यमातून 1,95,000 महिलांचा सहभाग आणि वर्षभरातील 90 कोटी रुपयाची उलाढाल झालेली आहे. माझी मुलगी माझा अभिमान, सातबाऱ्यावर महिलांची नावे, घरावर नामफलक आणि 1287 महिलांची सातबाऱ्यावर नोंद करण्यात आली आहे. हिरकणी कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्तनपान कक्ष, अभ्यागत मातांसाठी व लहान मुलांसाठी सुविधा. आरोग्यसेवेत लातूरच्या 28 सरकारी दवाखान्यांना राष्ट्रीय मानांकन पुरस्कार मिळालेला आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कॅथलॅब सेवा, 227 अँजिओग्राफी, 47 अँजिओप्लास्टी मोफत करण्यात आली आहेत. उमंग ऑटिझम आणि बहुविकलांगता केंद्र, ग्रामीण भागातील पहिलं 21,094 मुलांचे उपचार, 25 कोटीची बचत आणि स्कॉच पुरस्कार यासाठी मिळालेला आहे. क्षयरोगमुक्त अभियान आहार, 269 ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त करण्यात आले आहेत. औसामधील कास्ती कोथिंबीर, निलंगामधील बोरसुरी डाळ, निलंगा चिंच यांना GI मानांकन पेटंट प्राप्त झाले आहे. विपश्यना शिबिरे, कैद्यांसाठी कॅन्टीन व लॉन्ड्री कारागृह सुधारणा. लातूर जिल्ह्याचं भूषण म्हणजे देवणी गोवंश, पश्मी व कारवान श्वान आहेत. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अभियान, 76 प्रकल्पातून 20,30,000 घनमीटर गाळ उपसा आणि 200 कोटी लिटर्स पाणी अतिरिक्त पाणीसाठा यातून झालेला आहे. वडवळ नागनाथ येथील संजीवनी बेट सुंदर व औषधी वनस्पतींसाठी नटलेला हा डोंगर आहे. किल्लारी येथे स्मृतिभवन, 1993मध्ये झालेल्या भूकंपात जीव गमावलेल्या नागरिकांच्या स्मरणार्थ साकारलेले स्मारक. लातूर हेरिटेज वॉक, लातूर जिल्ह्याच्या वैभवशाली इतिहासाला उजाळा देणारा हा उपक्रम. उदगीर उपविभागीय कार्यालयाला ISO मानांकन प्राप्त झाले आहे. अमृत अभियान मलनिसारण प्रकल्प, लातूर शहरातील पायाभूत सुविधा बळकटीकरणाला गती मिळणार आहे. सारथी भवन, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह अभ्यासिका प्रशिक्षण केंद्राची उभारणी प्रगतीपथावर आहे. AIच्या माध्यमातून रस्त्यांचा विकास, रस्त्यांचे मॅपिंग राज्यात पहिलाच प्रयोग लातूर जिल्ह्यात करण्यात येतोय. विविध उपक्रमांची दखल घेत लातूर जिल्हा प्रशासनाला राष्ट्रीय राज्य पातळीवरील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. आजचा लातूर जिल्हा वारशांची जपणूक करत आधुनिकतेकडे वेगाने वाटचाल करत आहे. कृषीपासून उद्योगापर्यंत, शिक्षणापासून आरोग्यापर्यंत आणि महिलांपासून तरुणांपर्यंत प्रत्येकासाठी संधी निर्माण होत आहे. लातूर वाटचाल प्रगतीकडे, परंपरेतून आधुनिकतेकडे.